नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. गेल्या 2 ते 3 दिवसापासून महाराष्ट्राच्या solapur, sangli, dharashiv, latur, sangli जिल्ह्याच्या काही भागामध्ये विरळ स्वरूपामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासहित, ढगांच्या गडगडाटासहित काही ठिकाणी गारांचासुद्धा पाऊस आपणाला दिसून आलेला आहे. आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपणाला याच भागामध्ये परत पाऊस दिसून येणार आहे. हा पाऊस सर्वदूर असणार नाही, भाग बदलत विरळ स्वरूपामध्ये काही ठिकाणी दिसून येणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने solapur, dharashiv या जिल्ह्यामध्ये तसेच latur जिल्ह्याच्या काही भागामध्ये हा पाऊस आपणाला येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जोर धरताना दिसून येईल. त्याच्यानंतर उघडीप घेईल. solapur, sangli जिल्ह्याचा काही भाग, dharashiv, latur या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये उद्या आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधारसुद्धा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. sangli जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये, कोल्हापूर जिल्ह्याच्या काही ठिकाणी पूर्व भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या सुद्धा काही भागामध्ये आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. कर्नाटकातील विजापूर, कलबुर्गी या भागात सुद्धा आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. sangli जिल्ह्यातील पूर्व भागामध्ये जत तालुक्याच्या अनेक भागात आपणाला उद्यासाठी ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. त्यामध्ये जत, आजूबाजूचा परिसर, कुची, तासगाव या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. कर्नाटकाच्या सुद्धा काही भागामध्ये जत तालुक्याच्या लगत आपणाला पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच जत तालुक्याच्या पूर्व भागातील गावामध्ये आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. dharashiv जिल्ह्यातील अनेक गावामध्ये आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. त्यामध्ये dharashiv शहर, आजूबाजूचा परिसर, तसेच तुळजापूर, वैराग, बार्शी, मुरुड या भागात आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. latur जिल्ह्यातील अनेक भागात पाऊस उद्यासाठी मुसळधार दिसून येणार आहे. त्यामध्ये औसा, निलंगा, latur शहर, आजूबाजूचा परिसर या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल.